तुम्ही महिला मेळावा घेतला कसा प्रतिसाद आहे काय सांगाल आदरणीय प्रदेशाध्यक्ष चित्रा ताई वाघ यांच्या असत खेळात आणि आनंद उत्स्फूर्तपणे जी yeah. संवाद महिला संवाद मेळावा कार्यक्रम झाला त्यासाठी सर्व लाडक्या बहिणी आणि बंधू या सर्वांचा उत्स्फूर्तने सहभाग दिसून आला आणि पाठिंबाही तेवढ्याच वेगाने आम्हाला दिसून येत आहे अगदी मतदान अगदी दोन दिवसावर आले तुम्ही मतदारापर्यंत पोचला आहे घरोघरी गेला आहे मतदारांच्या काय समस्या आहेत त्या काय भावना आहेत त्या काय सांगताल तुम्ही आता वीस तारखेला दोन दोन तीन दिवसावर इलेक्शन आलेलं आहे आणि यामध्ये आम्ही होम टू होम प्रचार अद्यापही चालू आहे आणि यामध्ये प्राथमिक सुविधांचा अभाव बऱ्याच ठिकाणी दिसून आले रस्ते असेल गटार असेल पाणी असेल किंवा विजेच्या संदर्भात सगळ्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही स्वतः पाहिल्यामुळं

आणि दादांची केलेली बोलतात त्याच्यामुळे लोक आपण सांगा कुठं तर घरातला उमेदवार आहे असं बोललं जाते दादांच्या काय सांगाल तुम्ही ही लोकशाही आहे आणि ज्याच्या त्या व्यक्ती स्वतंत्र आहे जो तो आप आपल्या पद्धतीने निवडणूक लढू शकतो ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये दादांना चार ते पाच हजाराचं लीड मे भेटलं मग शहराने दिलं किंवा संत मेळा नगर असेल किंवा ग्रामपंचायत असेल आता ही दोन्ही ग्रामपंचायत नसणार त्या त्यावेळेस आता समोरील सुप्रियात आहे ते कमळ या शिनवराव आहेत ती लीड तुम्हाला भेटेल का काय सांगताल तुम्ही कारण अजितपासून ही काम केले पंधरा वर्ष नगरसेवक केलेलं आहे त्याच्यामुळे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांनी स सांगितलं की स्वतः आमदार साहेब मला मतदान करतील कस झालंय आता सध्या त्यांची शिकवणी पंढरपूर वर सुरू आहे त्याच्यामुळे ते काय बोलतात सकाळच्या सभेत वेगळंच बोलतात संध्याकाळच्या सभेत वेगळंच बोलतात त्याच्यामुळे ते बोलण्याचं कर्तव्य नाही म्हणजे दिशा जनतेची दिशाभूल करणारे वक्तव्य ते करत आहेत परंतु जनतेला मी एवढंच आवाहन करेन की त्यांनी कुठल्याही अशी दिशाभूल करणारे वक्तव्य विश्वास ठेवू नये पंढरपूरची शिकवणी कोण तर ते तुम्हालाही माहिती आहे आम्हाला माहिती आहे शब्दकोश बघा किंवा त्यांची डिक्शनरी बघा नगर परिषद जिंकण्याचा विश्वास वाटतो का हो नक्कीच कुठेतरी पंढरपूर तुम्ही आता विषय काढला त्यांनी नेहमी पंढरपूरचे म्हणतात गे आम्ही पंढरपूरचा निवडणूक जिंकले आता मंगळवेढा फक्त मध्ये फक्त घेऊन यायचा आहे आणि एकवीस तारखेला विजय हा आमचाच आहे मंगळवेड आणि पंढरपूरमध्ये निकाल अजून दोन्ही बाजूचा लागायचा आहे